विसरलेत माणसं भावाचं भावावरचं प्रेम, मला असं वाटतंय फार विसरलेत. त्याला कारण तुम्ही आहात जबाबदार. माझा आरोप आहे तुमच्यावर, माझ्या बहिणींवर माझा आरोप आहे. मी केस सुद्धा करू शकतो तुमच्यावर. काय बोलता, काय का करू शकत नाही? माझा अधिकार आहे. तुम्ही जर मला भाऊ म्हणत असाल तर माझा अधिकार आहे तुमच्यावर केस टाकण्याचा. वीस वर्ष जे भाऊ एका ताटातला काला खाल्ला, एका दूध भातातला काला दूध भात खाल्ला, एका सायकलवर फिरले, एका बैलगाडीत फिरले, एखाद्या भावाच्या अंगावर कुणी आलं तर दुसरा भाऊ गुंड्या तुटोस्तोर त्याच्या पुढे जात होता. लाव बरं बोट. आठवा तुम्ही माणसो, तुम्ही आठवा, कीर्तन आठवा हे आयुष्यभर आजचं. लाव बोट माझ्या भावाला, लावून बघ बोट. हे म्हणणारे वीस वर्षापर्यंतचे भाऊ लग्न झाल्याबरोबर एक महिन्यामध्ये आणि दोन महिन्यामध्ये जर घराचे दोन घर होत असतील, कुणामुळे? दातकिळी बसली का? कुणामुळे? याला जबाबदार कोण? महाराज, काही जास्त विचार करू नका, जास्त नका विचार करू, एवढाच विचार करा. मी माझ्या मुलासोबत दहा मिनिट रोज वेळ देऊन त्याच्यासोबत गप्पा मारीन चांगल्या. सांगतो सांगू त्याचं उत्तर देऊन जातो. रोज मुलाला घेऊन मी मारुतीरायाच्या मंदिरात येईल, त्याला दर्शन करायला लावेल. दोन, मी माझ्या बायकोसोबत दररोज दहा मिनिट तरी चर्चा करील घरच्या सगळ्या गोष्टीची. आमचं आणि ह्यांचं जमतंय जरा दोघांचं पहिल्यापासून. राजभाऊ खरं सांगा, निवांत जेवण झाल्यास बायकोला कधी म्हणलात का, ए खुर्च्या घे ग दोन, तू ह्या खुर्चीवर बस आणि मी ह्या खुर्चीवर, दोघ जण असे जवळ एकमेकाच्या बसून असं मस्त, आतापर्यंत आपण काय काय केलंय, पुढे काय करायचंय, तू पहाटेपासून खूप छान काम करतेस, मी दिवसभर फिरून आलो तरी मला सगळं व्यवस्था करतेस, असं कधी बायकोला बघा घरात घरात आओ सुख शोधायला दुसरीकडे कशाला जाता? महाराज महाराज शिकण्यासारखा आहे. हाच परमार्थ आहे, हाच परमार्थ आहे. ज्याच्या घरची बायको आणि नवरा एकत्र बसून जेवतात ताटाला ताट लावून, हो, एका पंक्तीला बसून ज्याची लेकरं दररोज घरात जेवतात, एका पंक्तीला बसून लेकरं हरिपाठाचा एक अभंग म्हणतात, फक्त एक, जास्त नाही, हरिपाठ म्हणायची गरज नाही, सगळा रोज एक अभंग म्हणतात, त्याच्या घराचं सुख बघा. ज्या घरातली सून सासूच्या पाया पडते आठ दिवसातून एकदा, त्या घराचं सुख बघा. काय बोलता, काय परमार्थ शिकवावा आम्ही तुम्हाला, काय भाकड कथा लावून बसता, कबंदाच्या हात बारा बारा कोसला, अरे तू कुठं आहे, काय बोलता, किती दिवस आम्हाला बोलतायत लोक. मी जेव्हा पीएचडीच्या परीक्षेला बसलो, मोठमोठे लोक बोलतायत हुशार हुशार, काय सांगता महाराज ही भाकड कथा.
आता संतांचे अभंग आज ताजे आहेत. आता आता प्रत्येक अभंग काढा, आत्ता लागू होतो प्रत्येक घरातल्या माणसाला. आत्ता रामायण प्रत्येक घरच्या माणसाला आत्ता लागू होतंय. लक्ष्मणा माझ्या भावा मला सोडून कसा गेला से, मी कसा जगू रे. मी जिथं जिथं रामायण ऐकायला जात होतो, शक्ती ऐकायला, हे आजही सांगतात लोक, इतकं उठून उठून छाती अशी करून, भावा नीट ऐका, अभंग नीट ऐका, चिंतन नीट ऐका. माझ्या मांडीला मांडी लावून बसलेला असा करत होता. <laughs> मी म्हणलं मी रडायलोय, ते भावाबद्दल किती गोड सांगायलय, काय रामायण सांगायलय ते. अरे मला सुद्धा अजून जमलं नाही, मी सात रामायणाचा अभ्यास केलाय, माझा प्राण आहे राम आणि रामायण माझ्या जीवनाचा, पण मला जमलं नाही. त्याच्या डोळ्यातून धारा इतक्या गळाल्या तर तू हसायलाच मूर्खा, उठ बाहेर हो. ते म्हणला महाराज हे हे असू द्या. मी म्हणलं अरे होय हो, इमानदारीनं सांगायलो, या मंदिरात नाही, गंगथडीला गेलतो एकदा, फार मोठी शक्ती होती. आणि ते म्हणाले असं करू करू हसायले. <laughs> मी म्हणलं हसू नये असं, मूर्खांना हसायचं असतंय असं. सगळे लोक रडायलेत, मला रडू यायले, माझ्या डोळ्यात पाणी आले. <laughs> काय भावाचं प्रेम आहे, काय रामरायाचं प्रेम आहे त्या लक्ष्मणावर. असं प्रेम जगातल्या भावांचं पाहिजे. हे सांगतोय किती गोड. ते पुन्हा म्हणलं माझ्याच मांडीवर आज थाप मारली. <laughs> मला म्हणला, मी मी त्याला म्हणलं का मी मूर्ख आहे काय, मला का असतं काय नाही म्हणलं, माझ्याच गावचं आहे ते, ते सांगायला ते माझ्याच गावचं आहे, आम्ही दोघं एकाच गाडीवर आलो. बरं बरं बरं. म्हणलं किती गोड सांगायला, वा तुमचं गाव खूप छान आहे. ते मला कालच त्यानं भावाच्या डोक्यात पाच काट्या घातल्या. कसं करायचं, कसं करायचं? कथनी पठनी असूनी काय, वाचोनी रहनी वाया जाय. रामायण पाठ आहे, ज्ञानेश्वरी पाठ आहे, करता काय? आईला विचारित नाही, कधी मायबापाचं दर्शन नाही, कधी बायकोच्या डोक्यावरून हात फिरविला नाही, एवढी काम करते रात्रंदिवस, कुठलं व्यसन नाही त्या बाईला, त्या माझ्या बहिणीला, त्या माता माऊलीला. कधीतरी वाटलंय का अगं तू आहेस म्हणून खरंच माझा संसार आहे? कधी म्हणलंय? ही झोप आहे, हीच झोप आहे. का कौतुक करावं वाटू नये? कुणी एखाद्यानं आपलं दोन रुपयाचं काम केलं, पोतं उचलू लागलं तर thank you thank you, वा वा चांगलं झालं बघा, उपकार झाला. हा, अरे तुझी बायको रात्रंदिवस मरते ना खपते घरात सगळ्या लेकरांचं करून, एक दिवस तू सांभाळू शकत नाहीस तुझे लहान लहान लेकरं, एवढं करते तिला का म्हणत नाहीस तू कधी thank you बर का, छान बर का, वा, का नाहीस म्हणत? का म्हणावं वाटत नाही? निद्रा आहे. पाच प्रकारच्या निद्रेचं वर्णन तुकोबारायांच्या गाथ्यात आहे. आम्ही कधी पाहिलं नाही चिकित्सकपणे, त्याचा विचार नाही केला दाजी, नाही केला. फक्त दंड थोपटून आम्ही रामायण सांगतो लोकांना.
लोकांना. भरता, लोकांचा सूर्य संध्याकाळी सहा वाजता मावळतो, पण तुझ्या आणि माझ्यावरचा सूर्य दुपारी बारा वाजता मावळलाय. सूर्यासारखा आपला बाप गेलाय, आता रडत बसण्याची वेळ नाही. जा राज्य कर, लोकांना लोकांना सोयी सुविधा दे. काय म्हणाव त्या भावात पोरांनो? भरता, तुला पंतप्रधानाची गादी द्यायलो, मी वनवास काढायलो कशासाठी? भरत म्हणतो या या भरतासाठी. अरे हा भरत जन्माला आला नसता तर तुझ्यासारखा देव असलेला माझा भाऊ असल्या काट्याकुट्यात फिरला नसता. हा भरत जन्माला आला नसता तर हा माझा बाप मेला नसता, माझ्या आईचं तोंड काळं झालं नसतं. हा भरत अपयशी आहे, चांगला नाही हा भरत. काय बोलणार? भरताना राज्य करायला पाहिजे होतं. खुर्चीसाठी अरे भावाला भाऊ मारतायत, भरताना राज्य करायला पाहिजे होतं. आता नाही म्हणाला तो, मी राज्याच्या गादीवर बसणार नाही. चौदा वर्ष बसला नाही. माझा दादा जर वनवासामध्ये जमिनीवर झोपत असेल गवताच्या काड्या अंथरून, कारण पांघरून अंथरून आणि भांड कुठलं वापरायची सोय नसते वनवासामध्ये. चौदा वर्ष जर गवताच्या काड्या टाकून झोपत असेल माझा भाऊ, तर या भरताला अधिकार नाही गादीवर बसण्याचा, गादीवर झोपण्याचा, जमिनीवर झोपण्याचा. तीन फुटाचा खड्डा खोदला, तीन बाय सहाचा नंदीग्रामामध्ये झोपडी टाकली एक, त्या तीन फुटाच्या खड्ड्यात झोपला. बायको महालात आहे चार किलोमीटर अंतरावर, नंदीग्राम तिथून चार किलोमीटर अंतरावर भरत चौदा वर्षे राहिला. रामरायाने आल्यानंतर जेव्हा विचारलं होतं, भरता अजून लेकरूबाळ झालं नाही. दादा, या अयोध्येतल्या कुणालाच मुलबाळ झालं नाही चौदा वर्ष. याला म्हणते, याला म्हणतात भाऊ, याला म्हणतात भाऊ, भाऊ. तुम्ही तिकडे ब्रह्मचर्य धारण केलंय आणि इकडे सगळ्या जनतेनं सुद्धा ब्रह्मचर्य धारण केलंय, राजा आणि हा भाऊ. माय, एवढ्या गोष्टी जरी लक्षात राहिल्या माझ्या मातांनो, माझ्या बहिणींनो. वर मांडवी फिरत होती, तिची सावली खाली पडत होती. कौशल्या माता वर पाहते रात्रीच्या वेळेला, मांडवीकडे पाहिल्यानंतर तिला म्हणते, मांडवी म्हणजे भरताची बायको, अगं बारा वाजले, तू झोपली नाहीस. काय उत्तर द्यावं तिनं? ताई काय उत्तर दिलं असेल? अजून ते झोपले नाही. कोण? आईला माहित सुद्धा नाही. चार पाच दिवसाची गोष्ट आहे राम वनवासाला गेल्यानंतर आईला माहित नाही. आणि ही म्हणते ते झोपले नाही. ते म्हणजे कोण?
तुमचे सुपुत्र, माझे मालक, अजून झोप कुठं आहे तो भरत? मी सांगितलं नंदीग्रामात, तिथं झोपडी टाकली आहे, तिथं दिवा चालू आहे, जोपर्यंत तो दिवा विजत नाही तोपर्यंत मी झोपत नाही. बायको याला म्हणायचं पत्नी. गादीवर नाही बसला, राज्याचं काम तिथं जाऊन करायचं जंगलात. भाऊ जागा होता, याला जागेपण म्हणतात. इथं रामायणाचार्य आहेत, बरेच जण रामकथा रामकथा सांगणारे आहेत, रामायण सांगणारे आहेत. विसरलेत माणसं भावाचं भावावरचं प्रेम, मला असं वाटतंय फार विसरलेत. त्याला कारण तुम्ही आहात जबाबदार. माझा आरोप आहे तुमच्यावर, माझ्या बहिणींवर माझा आरोप आहे. मी केस सुद्धा करू शकतो तुमच्यावर. काय बोलता काय? का करू शकत नाही? माझा अधिकार आहे. तुम्ही जर मला भाऊ म्हणत असाल तर माझा अधिकार आहे तुमच्यावर केस टाकण्याचा. वीस वर्ष जे भाऊ एका ताटातला काला खाल्ला, एका दूध भातातला काला दूध भात खाल्ला, एका सायकलवर फिरले, एका बैलगाडीत फिरले, एखाद्या भावाच्या अंगावर कुणी आलं तर दुसरा भाऊ गुंड्या तुटोस्तोर त्याच्या पुढे जात होता. लाव बरं बोट. आठवा तुम्ही माणसो, तुम्ही आठवा, कीर्तन आठवा हे आयुष्यभर आजचं. लाव बोट माझ्या भावाला, लावून बघ बोट. हे म्हणणारे वीस वर्षापर्यंतचे भाऊ लग्न झाल्याबरोबर एक महिन्यामध्ये आणि दोन महिन्यामध्ये जर घराचे दोन घर होत असतील, कुणामुळे? दातकिळी बसली का? कुणा कुणामुळे? याला जबाबदार कोण? महाराज बोला दत्ता महाराज, कारण कोण याला? कोण? बरोबर आहे. लाडक्या तरी कशा म्हणू तू? पगार होती दोन वर्षापूर्वी? माय माय ताई, पगार होती दोन वर्षापूर्वी? लाडक्या बहिणीला पगार होती का? नव्हती ना? तेव्हा दहा दहा रुपये महाराजाच्या पायावर माझ्या ठेवलेले आहेत. आता का ठेवीत नाव? तुम्ही सावध आहेत का? तुम्ही जागे आहेत का? बोला ना. एका एका गोष्टीतून साध्या सामान्य व्यावहारिक झोपेच्या गोष्टी सांगालो मी. पाच झोपी सांगायच्यात मला, आज नाही वेळ पुरत. पाच झोपीत माणसं आहेत त्या जगातले बेसावध. पाच रावणासारखे होते, बाकी काय बोलता, दुर्योधनासारखे होते ह्या झोपीमध्ये. ती व्यवहाराची निद्रा आहे, व्यवहार झोप आहे, पुढे ब्रह्माची झोप आहे, विकाराच्या झोप, विकाराची झोप आहे, आसक्तीची झोप आहे. बहीण माझ्यावरच केस करायला चालली की काय? नाही का माय?
लहान बहीण आहे माझ्यापेक्षा. हा चला, वाटतंय अगदी किती भावाभावाचं प्रेम होतं. तुमच्यासारखंच गाव, दोघा भावाचं एवढं प्रेम होतं, एवढं लग्न झाले एका वर्षात दोन बाजूला झाले, एवढा विरोध चालू झाला त्या दोघांचा. ऐका भावा भावांनो, भावासाठी सांगाल, आपण सावध का झोपलेले याचा विचार आपणच करूया करूया. दादा भाऊ आठवायला का नाही बघा, लहानपण तुमचं आठवायला का? तुमचा भाऊ तुमचा भाऊ तुम्हाला आठवतो का बघा. आज आज उगाच जा जा मागे पंचवीस वर्षापूर्वी जा जा स्वतःला घेऊन जा पंचवीस वर्षापूर्वी स्वतःचा स्वतःची बुद्धी घेऊन जा तिथं लावा. माझा भाऊ मी मी सातवीला होतो, भाऊ पाचवीला होता, भाऊ आठवीला होता. आठवा आठवा. आणि ते दोन भाऊ त्या बायकांमुळे एकमेकामध्ये छत्तीसचा आकडा, मधून भिंत पडली, एका घराचे दोन घर झाले. आणि सप्ताह चालू होता, एका भावाने नगर भोजन दिलं मारुतीरायाला. माय नगर भोजन दिल्यास हजारो पत्रिका वाटल्या, पाच हजार लोकांचा स्वयंपाक केला, एवढं मोठं नगर भोजन, पंचपक्वान्न तयार केले. आणि उद्या कार्यक्रम आहे, त्याच्या आदल्या दिवशी म्हणाला बायकोला जाऊन, अगं हजारो लोक पाहुणे रावणे सगळेच यायलेत, भांडण आहे भांडणाच्या ठिकाणी, पण उगं भावाला आणि भावाच्या लेकराला आमंत्रण देतो. ती म्हणली परळ येऊन मिठाचं पोतं आणून तुझ्या सगळ्या स्वयंपाकात फेकते, सगळा स्वयंपाक नासून टाकते, तू जर तुझ्या भावाला आमंत्रण, एवढं काय बिघडलंय, तू जर तुझ्या भावाला आमंत्रण दिलंस तर मी हे करणार. ती बायको ठीक आहे ठीक आहे हरकत नाही. पहाट झाली, सकाळ झाली, त्याला वाटत होतं पाहुणे यायला सुरुवात झाली. पुन्हा एकदा बायकोला हात जोडून म्हणालास, अगं भावाला नाही तर नाही, भावजाईला नाही तर नाही, भावाची लेकरं आहेत चार चार पाच पाच वर्षाचे, त्यांना तरी सांगू दे, त्यांना तरी आमंत्रण, त्यांना तरी राहा पंक्तीमध्ये या जेवा, मला लेकरांना तरी बोलवू दे. त्यांनी काय केलं बिचारे बालराजे, अजिबात नाही, पुन्हा विचारायचं सुद्धा नाही. ती बाई इकडच्या भावाची बायको म्हणली, त्यांच्या कार्यक्रमाहून आपल्याला घेणं देणं नाही, आपल्याला काही आमंत्रण नाही, कुणी सांगितलं नाही, चला उठा. सकाळी सकाळी कुलूप लावलं आणि शेतात जाऊन बसली, सगळं घरबार. दादा अभिषेक सुरू झाला, आठवू लागलं त्याला, त्याच्या डोक्यात देव नव्हता, त्याच्या डोक्यात भाऊ होता. अपराध वाटतो माणसाला, पाच हजार लोकांना मी जेवण दिलंय, हजार पत्रिका छापल्यात, मी सगळ्यांना बोलवलंय, माझ्या जीवाला जीव देणारा भाऊ होता, तो भाऊ नाही.
कीर्तन झालं अकरा ते एक, पंक्ती बसायला लागल्या आणि हे अभिषेक संपल्यानंतर हुरहुर बघायल्यास सगळे पाहुणे सगळे लोक दिसायलेत गावातले, पण जीवाला जीव देणारा भाऊ तो मात्र कुठं दिसत नाही. हुरहुर हुरहुर वाटायला त्याला. काय उपयोग झाला म्हणतोय तो, काय उपयोग झाला? अरे एवढे लोक जीव घालून माझा सख्खा भाऊ जेवायचा राहिला, माझा भाऊ माझ्या पंक्तीत नाही. भाऊ असता तर मला एवढं फिरावं लागलं नसतं, पंक्तीमध्ये फिरला असता, माझी कामं केली असती त्यानं. वाईट झालं, नगरभोजन देऊन काही उपयोग झाला नाही. चार वाजले, सगळे लोक जेवून निघाले. सहा वाजले, दिवस मावळला, सगळे लोक जेवले आणि हे नवरा बायको शेतातून घरी आले. झाला कार्यक्रम, म्हणले त्याचा चला. घरी येऊन हातपाय धुतले आणि तेवढ्यात हा एकटा जेवायचा राहिला होता मोठा भाऊ. सगळ्यांना जीव घालून त्याची बायको म्हणली आता गिळा, दिवसभर झालं काही खाल्लं नाही, खा. अंगणात सगळ्यांना घेऊन बसलेली ती पाहुणे, तिच्या बहिणी, तिचे मायबाप गप्पा मारीत मस्त बसलेले. आणून ठेवलंय सगळं आता पाराकडचं, इकडं मंदिरावरचं, इथं खोलीमध्ये आपल्या बैठकीत जा जेवा. एकटाच एकटेच राहिला तो. कसं तरी गेलं मध्ये सगळे म्हणाले जेवा. तिथं गेल्यानंतर विचार आला, भरतन राम आठवले, लक्ष्मणन राम आठवले. घास वाढून घेतलं आणि घास पहिला उचलला, असाच खाली टाकला. जात नाही कडे म्हणला जेवण, एवढं करून काय उपयोग आहे. पुन्हा घास मोडायला सुरुवात, पुन्हा घास उचलतोय. काय मनात आलं, हुशार होता. उठला आणि म्हणला, वाचवा रे, मेलो रे, आता वाचत नाहीये, मला कुणीतरी वाचवा. बायको उठली, पळायला लागली. काय झालं, काय झालं मालक, काय झालं तुम्हाला अचानक? लय मोठा नाग चावला ग, आता वाचत नाही ग, आता मला कोण वाचवील? बायको आलेली तिथून मागे फिरली. केवढा आहे रे, केवढा नाग पुन्हा चावलाय, माझ्या गळ्याला वेढा घातलाय रे. मधून म्हणाले, मधून बैठकीतून बायको पायऱ्यावर आहे आणि पाहुणे रावळे उठले, नीट नीट पलीकडे रस्ता आहे, नीट ऐका. बायकन ते लेकरं घेतले दोन तीन, गेली ती बी रस्त्याला गेली आणि मोठ्या आरडायला, आता वाचत नाही, आता मरतो रे. ऐकू गेलं भावाला, भावाला ऐकू गेलं. भाऊ त्या बायकोला म्हणालाय, माझ्या दादाला काहीतरी झालं, त्याचाच आवाज आहे भिंतीच्या पलीकडून, त्याचाच आवाज आहे, काहीतरी झालंय त्याला, मला गेलं पाहिजे. ती बायको म्हणली, तुला लाज आहे का? तुझा भाऊ मरू दे, खपू दे, हो, एवढं गाव जेवलं, सगळे लेकरं, माझे लेकरं सुद्धा जेवले नाहीत, चार घास लेकरांनी तरी खाल्ले असते, अजिबात जायचं नाही. धरलं त्याला तसंच. तर तो असा हात जोडतोय बायकोला, अगं अगं ते जेवणाचं आणि त्या कार्यक्रमाचं जाऊ दे, पण माझा भाऊ संकटात आहे, मला गेलं पाहिजे. ती म्हणली अजिबात जाऊ देणार नाही, नाही तर मी उद्यापासून नांदायला येणार नाही. ती म्हणला तुला कुठं खपायचं ते खप. दोन मारल्या महाराजां भावानं पाच फुटाच्या भिंतीवरून कंपाऊंडवरून उडी मारली, डायरेक्ट जाऊन दरवाजा लोटला आणि दरवाजा लोटल्याबरोबर भावाजवळ असा डायरेक्ट गेला, दादा मी तुला काही होऊ देणार नाही, दादा मी तुला वाचवणार, मी तुला काही होऊ देणार नाही. असाच भाऊ उचलला त्या भावानं, छोट्या भावानं. आत्ताच्या आता बोलवा, जीप बोलवा, आत्ताच्या आता मी तुला काही होऊ देणार नाही. मधूनच म्हणाला घरातून, आणि भावाला असंच उचललं महाराज, हातात भाऊ. त्या भावानं त्याच्याकडे पाहिलं आणि डोळ्यात खळकन पाणी आलं. शेवटी माझा भाऊ आहे, कोणी आलं नाही मला वाचवायला. सगळे जेवले, अख्खा गाव जेवला, सगळ्यांनी खाल्लं, माझ्या अशा संकटाच्या काळात फक्त माझा भाऊ धावून आला. मिठी मारली भावाला, सोड मला. नाही दादा, मी तुला दवाखान्यात, साप चावलाय तुला, दवाखान्यात नेणार आहे मी. वेड्या, कशाचा साप, कुठला साप, मग का ओरडत होतास? तुला बघायचं होतं. या जगात माझ्या जीवासाठी, माझा जीव अडचणीत असताना मला कोण धावून येते हे मला पाहायचं होतं. मला वाटलं होतं की माझ्या भावाशिवाय कोणी येऊ शकत नाही. तेच झालं. दरवाजा मधून लावून घेतला, एका ताटात वाढून घेतलं आणि दोघं जण भाऊ तुझ्यासोबत मला जेवायचंय, तूच जेवायचा राहिला होतास बाळा, खूप दिवस झाला आपण एका ताटात खाल्लं नाही. आणि दोघा भावांनी एका ताटात बसून जेवले आणि एकमेकाला मिठ्या मारल्या. याला म्हणतात सावधपणा. विठाला विठाला.